नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत, माझी आई सुरणची कापं बनवते, म्हणजे भजी बनवते. सुरण ज्याला आमच्या गावठी भाषेमध्ये, मालवणी भाषेमध्ये चुरून बोलतात, तर त्याची भजी आई आज बनवते. तर आई पूर्ण तुम्हाला प्रोसेस सांगेल की कशी बनवतात आणि खूप टेस्टी लागतात. तर चला आता आपण बघूया आई काय प्रोसेस दाखवते ती, सुरण कापण्यापासून ते भजी तळण्यापर्यंत.
हे बघा मंडळी, ह्या असा सुरण, एका मालवणी भाषेत बोलतात सुरून. ह्याची आता मी तुमका कापा काढून भजी कशी बनवतात हे तुमका आता दाखवते मी. हे मधनं असे दोन भाग करायचे, त्याची पाटची साल काढून टाकायची, एकदम पातळ अशी कापा काढायची त्याची. हे सुरणाची पाल्याची पण भाजी बनवतात आणि ह्या कंदमुळा, या कंदमुळ्याची भाजी पण बनवतात आणि भजी पण बनवतात. एवढी छान लागतात की मस्तच पैकी. हे बघा मंडळी, ह्या सुरण हे आता पाटची साल काढून घेतलंय, याची आता कापा काढायची. ह्यो मिरगा पाऊस पडता मे जून महिन्यात, तेव्हा आपण ह्याचं कांदो जो असता तो जमिनीत पुरायचो आणि नंतर एका झाड येता, झाड इल्याच्या नंतर एका पालो येता, पालो पण छान लागता, चणा डाळ घालून वगैरे बनवतं आणि ते मूळव्याधीक पण एकदम उत्तम असा ह्यो. हे 2 वर्ष आणि तिसऱ्या वर्षी हे कांदो तयार होतायचो, तिसऱ्या वर्षी खणायचो आणि ह्याची भाजी बनवून खायची किंवा कापा वगैरे बनवून खायची. हे बघा आता ही एकदम पातळ कापा काढायची आणि नंतर ते काय काय लाव हव्या तर तुमका नंतर मी दाखवते. ह्याची एकदम शार्प पातळ कापा काढायची, कारण भाजतात बरी, आणि 15 मिनिटं ठेवून द्यायची, म्हणजे नरम होतं. जाड कापा जर काढला तर ते भाजणत नाही, खाताना पण कंटाळा येता. मग
चला मंडळी, माझ्या आईची सुरणाची कापा करून म्हणजेच त्याचे स्लाइस काढतात ना, ते काढून मोकळे झालेले असत. तर आता ती तुमका दाखवत की त्या म्हणजे जी काय कापा काढलेली असत त्यांका मीठ मसाला वगैरे किती लावूक किंवा काय काय घालू आता. तर बघा आता
चवी पुरता मीठ घालायचं आहे बघा, जेवढा आपला हवा ना तेवढं मीठ घालायचा. हे आपलं मालवणी मसालो जेवढा हवा आपल्या तिखट तेवढाच घालायचा.
हे बघा, आता मी हळद घालतोय, जेवढी आपल्या हवी तेवढीच घालायची. ह्यो असा आगूळ, एका काही लोक कोकम रस बोलतात, काही लोक लिंबूचा रस पण वापरतात, पण हे आगळापासून एकदम मस्तपैकी अशी चव येतात. कुठच्या पदार्थात वापरून तुम्ही बघा, एकदा ट्राय करा आणि नंतर कमेंट करून आमका सांगा. गरजेनुसार हवं असत ना तेवढंच वापरायचं, जास्त घालायचं नाही. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायची कापा आणि 15 मिनिटं अशी हळद, मीठ, मसालो आणि आगूळ लावून ठेवायचो. नंतर एकदम नरम होतली, नरम झाली का ती बेसनचं हे करून पीठ करून आपण ती भाजून घेऊया. हे बघा, कापा मी बनवून ठेवलेली आहे, ती एकदम अशी नरम अशी झाली आहे. बघा, अशी शाप नरम जाव हवी मस्तपैकी. हे आता मी बेसन भिजवतोय, जेवढा आपल्या हवा तेवढाच घ्यायचा, जास्त जाड करायचा नाही. आतमधली कापा असतो ती भाजणत नाही. आपल्याला जेवढं मसाला हो तेवढंच घालायचो या बेसनात. चवीपुरता पीठ आपल्या हवा तेवढा भिजवून घ्यायचा, जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही, मीडियम करायचा. कापा तयार असत, तेल गरम झालेला. आता आपण बघूया भजी कशी बनतात ती. हे तेल चांगला गरम झाला ना काय गॅस थोडं कमी करायचं, स्लो, म्हणजे काय भजी अशी करपत नाही वगैरे, अशी काळी पडत नाही. ही बघा मंडळी, आमची भजी बनवून तयार झालेली आहे. कशी दिसतात ती सांगा आणि एकदा तरी तुम्ही करून बघा.
तर चला मंडळी, आज माझ्या आईन जी काय तुमका सुरणाची कापा जी काय करून दाखवल्या नसत ती तुमका कशी वाटली या कमेंट करून नक्की सांगा. माझं चॅनल नवीन असा त्याच्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही जे काय व्हिडिओ टाकतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि प्लीज सपोर्ट करा. तर चला बाय बाय, भेटू आपण नवीन एका दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.